आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बी एस सी मॉलच्या डबल डिस्काउंट योजनेला ग्राहकांचा उदंड प्रतिसाद. बी एस सी मॉलच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या डबल डिस्काउंट सेलला ग्राहकांचा दिवसेंदिवस वाढता प्रतिसाद मिळत आहे. मागील तीन वर्षापूर्वी कार्यान्वित झालेल्या बी एस सी शोरूमने ग्राहकांची मने जिंकली आहेत. गेल्या तीन वर्षात कपडे खरेदीसाठी ग्राहकांची प्रसंत प्रथम पसंती म्हणून बी एस सी मॉलचे नाव घेतले जात आहे. ग्राहकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू बनण्यामागचे मुख्य कारण म्हणजे कमीत कमी दराची हमी, त्याचबरोबर वर्षभर दहा टक्के विशेष सूट आणि आता त्यातही भर म्हणजे आता पुन्हा डबल डिस्काउंटचा सेल सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे ग्राहकांना या ठिकाणी गर्दी करून खरेदीचा आनंद लुटण्याची संधी मिळत आहे. अध्यक्षांचे कुणी ऐकेना, गोंधळ काही संपेना. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी लोकसभा आणि राज्यसभेचे कामकाज सुरू होताच विरोधकांनी गोंधळ घातला. पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूर यासारख्या मुद्द्यांवर सभागृहात चर्चा व्हावी अशी विरोधी पक्षाच्या खासदारांची मागणी आहे. पंतप्रधानांनी याचे उत्तर द्यावे यासाठी जोरदार आग्रह धरण्यात आला. राज्यसभा दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आली. लोकसभा अध्यक्षांनी वारंवार विनंती केल्यानंतर देखील गदारोळ अखंडपणे सुरू होता. त्यामुळे अध्यक्षांचे कुणी ऐकेना आणि गोंधळ काही संपेना अशी परिस्थिती निर्माण झाली होती. त्याचवेळी बिहार मतदार यादीच्या विशेष गहन सुधारणाच्या मुद्द्यावर विरोधी पक्षाच्या खासदारांनी मकरद्वाराच्या बाहेर घोषणाबाजी केली. विरोधी पक्षनेते राहुल गांधी, सपा प्रमुख अखिलेश यादव यांच्यासह अनेक खासदारांनी निषेधात भाग घेतला. दुसऱ्या दिवशीच्या कामकाजापूर्वी संसद भवनात संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्यात बैठक झाली. केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांच्यासह इतर मंत्र्यांनीही त्यात भाग घेतला होता. त्याचवेळी इंडिया आघाडीच्या नेत्यांनीही बैठक घेतली. कंग्राळीच्या युवकाचा मृतदेह सापडला.
बेळगाव तालुक्यातील कंग्राळी खुर्द येथील मार्कंडेय नदीपात्रात एका युवकाने दारूच्या नशेत उडी मारल्याची घटना घडली होती. त्याचा मृतदेह अलदगा येथील नदीपात्राजवळ आढळून आला आहे. बेळगाव तालुक्यातील कंग्राळी गावाजवळील मार्कंडेय नदीत हा प्रकार घडला. युवकाचा शोध घेण्यासाठी एनडीआरएफ पथकासह पोलीस दलाने युद्धपातळीवर मोहीम सुरू केली होती. मात्र पाण्यातून वाहत गेलेला हा युवकाचा मृतदेह अलदगा येथे आढळून आल्यानंतर बाहेर काढण्यात आला आहे. नदीत उडी टाकणाऱ्या युवकाचे नाव सचिन माने, सध्या राहणार कंग्राळी आणि मूळचा सोलापूर, महाराष्ट्र असे आहे. घटनास्थळी दारूची बाटली तसेच पाण्याची बाटली आणि शेंगदाणे आढळून आल्यामुळे सचिनने दारूच्या नशेत उडी मारल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता. घटनास्थळी आढळलेल्या वस्तू ताब्यात घेऊन पोलिसांनी त्याची शोध मोहीम सुरू केली होती. तीन दिवसानंतर त्याचा मृतदेह आढळून आला आहे. श्री मंगाई देवीच्या यात्रोत्सवाला उत्साहात प्रारंभ. वडगावची ग्रामदेवता आणि नवसाला पावणारी देवी म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या श्री मंगाई देवीच्या यात्रोत्सवाला मंगळवारपासून उत्साहात प्रारंभ झाला. या मंगळवार हा यात्रा उत्सवाचा मुख्य दिवस होता. त्यानंतर आता सुमारे आठवडाभर दिवस यात्रेची धूम सुरू राहणार आहे. यात्रेनिमित्त सुमारे महिनाभर देवीचे वार पाळण्यात आले होते. त्यानंतर मंगळवारी भर यात्रा साजरी करण्यात आली. तत्पूर्वी सकाळी देवीचे हक्कदार पंचमंडळी व वडगाव ग्रामस्थांच्या वतीने मिरवणुकीचे वडगाव परिसरातील विविध मंदिरात जाऊन पूजन करण्यात आले. त्यानंतर देवीला घालण्यात आलेले गाऱ्हाणे उतरवण्यात आले. त्यानंतर यात्रेची सुरुवात झाली. पहाटेपासूनच मंदिर परिसरात भाविकांची दर्शनासाठी रीघ लागलेली होती. गाऱ्हाणे उतरवल्यानंतर ओटी भरण्यासह नवस फेडण्यास सुरुवात झाली. वडगाव, जुने बेळगाव, शहापूर, अनगोळ, बेळगावसह धामणे, येळ्ळूर व विविध ठिकाणाहून आलेल्या तसेच परराज्यातून आलेल्या असंख्य भाविकांनी देवीचे दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. तसेच नवसही फेडण्यात आला. रस्त्यातील खड्ड्यांमध्ये रांगोळी काढून अभिनव आंदोलन. टिळकवाडीतील तिसरे फाटक उड्डाणपुलावरील खड्ड्यांमुळे रस्ता धोकादायक बनला आहे. त्यामुळे हा रस्ता तातडीने दुरुस्त करावा, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा माजी नगरसेवक विनायक गुंजटकर यांनी दिला आहे. या उड्डाणपुलावरील खड्ड्यांभोवती रांगोळी काढून अनोख्या पद्धतीने आंदोलन छेडण्यात आले. यावेळी निषेधाच्या घोषणाही देण्यात आल्या. पावसामुळे तिसरे रेल्वे फाटक उड्डाणपुलावरील रस्ता मोठ्या प्रमाणात खराब झाला आहे. तसेच चौथ्या फाटकाचा वाहतुकीसाठीचा भार आता तिसऱ्या उड्डाणपुलावर पडला आहे. त्यामुळे या रस्त्यावर खड्डे पडले आहेत. त्यामुळे या परिस्थितीत आता रस्त्याची दुरुस्ती तातडीने होणे आवश्यक बनले आहे. याकडे लक्ष वेधण्यासाठी खड्ड्यांभोवती रांगोळी काढण्यात आली. यावेळी विनायक गुंजटकर यांच्या नेतृत्वाखाली अरविंद पालकर, सुशांत सायनेकर, सागर दुर्मनी, विशाल पिसे, समृद्ध जाधव, विनायक राजगोळकर आणि इतर सदस्य सहभागी झाले होते.
जिल्हा ब्राह्मण संघाची बैठक संपन्न. बेळगाव जिल्हा ब्राह्मण संघाची बैठक नुकतीच पार पडली. उद्यमबाग येथील सेलिब्रेशन संस्थेच्या सभागृहात झालेल्या या बैठकीच्या अध्यक्षस्थानी संघाचे अध्यक्ष राम भंडारे होते. त्यांनी यावेळी मार्गदर्शन केले. तसेच संस्थेचे पदाधिकारी विलास बदामी, भारत देशपांडे, आनंद कुलकर्णी, आर एस कुलकर्णी, विलास जोशी, माजी नगरसेविका अनुश्री देशपांडे, राजेश तळेगाव, अजित लोकूर, प्रल्हाद जोशी यांनी देखील विविध मुद्द्यांवर मार्गदर्शन केले. याच कार्यक्रमात उद्योजक प्रकाश पंडित यांनी संघासाठी पंचवीस हजार रुपयांची भरीव देणगी दिली. त्याबद्दल संघातर्फे त्यांचे आभार मानण्यात आले. बैठकीत सदस्यता मोहिमेवर तसेच नियमित बैठका घेण्याबाबत चर्चा करण्यात आली. संघटनेच्या माध्यमातून गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत देण्याबाबत देखील मुद्दे मांडण्यात आले. बैठकीला संघटनेचे पदाधिकारी आणि सभासद बहुसंख्येने उपस्थित होते. टिळकवाडीतील श्री साई मंदिरात ग्रंथदान सेवा. टिळकवाडी येथील श्री साई मंदिरात सोमवारी धार्मिक कार्यक्रम पार पडला. Vaibhavi industries Belgaum, Facebook friend circle यांच्यातर्फे आणि श्री सदानंद धामणेकर, संतोष दरेकर, कीर्तना कीर्ती व शैलेश भातकांडे या साई भक्तांच्या सहकार्याने मंदिरातील ग्रंथालयासाठी विविध भाषांमधील साई चरित्र ग्रंथ आणि पुस्तके भेट देण्यात आली. ग्रंथदान सेवा अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. यामुळे साईचरित्र ग्रंथ हे मराठी, कन्नड, इंग्रजी, तामिळ, तेलुगू, गुजराती आणि इतर भाषांमधील आवृत्त्यांच्या स्वरूपात उपलब्ध होत आहेत, अशी माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी सर्व साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजमध्ये दहा जणांची बिनविरोध निवड. Belgaum chamber of commerce and इंडस्ट्रीजच्या प्रशासकीय मंडळावर दहा जणांची बिनविरोध निवड झाली आहे. व्यापार क्षेत्राच्या पाच आजीवन सदस्य जागांसाठी आणि एका सर्वसाधारण सदस्य जागेसाठी, तीन आजीवन सदस्य जागांसाठी आणि एका सर्वसाधारण सदस्य जागेसाठी निवडणूक जाहीर झाली होती. एकूण बारा जणांनी अर्ज दाखल केले होते. सोमवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. व्यापारी क्षेत्रातील एका आणि औद्योगिक क्षेत्रातील एका उमेदवाराने आपले अर्ज मागे घेतल्याने उर्वरित उमेदवारांची बिनविरोध निवड झाल्याचे निवडणूक अधिकाऱ्यांनी जाहीर केले. व्यापारी क्षेत्राच्या सदस्य जागेसाठी एम के हेगडे, अप्पासाहेब गुरव, रोहित कापडिया, सचिन हंगिरगेकर, विजय दरकशेट्टी यांची बिनविरोध निवड झाली. औद्योगिक क्षेत्राच्या सदस्य जागेसाठी दयानंद नेतलकर, सचिन सबनीस, विनीत हरकुनी यांची बिनविरोध निवड झाली. सुधीर चौगुले हे व्यापार क्षेत्राच्या सर्वसाधारण मतदारसंघातून निवडून आले आणि बसवराज रामपुरे हे औद्योगिक क्षेत्राच्या सर्वसाधारण जागेतून निवडून आले आहेत. कॉम्रेड कला नागेश सातेरी यांचे निधन.
गुरुवार पेठ टिळकवाडी येथील रहिवासी कॉम्रेड सौ कला नागेश सातेरी वय बहात्तर यांचे अल्पशा आजाराने दिनांक बावीस रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात पती माजी महापौर ॲडव्होकेट नागेश सातेरी, मुलगा ॲडव्होकेट अजय सातेरी, एक मुलगी नातवंडे असा परिवार आहे. कॉम्रेड कला सातेरी या भारतीय महिला फेडरेशनच्या बेळगाव जिल्हा शाखेच्या माजी अध्यक्षा होत्या, तसेच राज्य शाखेच्याही अध्यक्षा व राष्ट्रीय मंडळाच्या सदस्य होत्या. अन्नपूर्णा महिला मंडळ बेळगाव संस्थेच्या अध्यक्षा तसेच बेळगावमधील विविध संघ संस्थांच्या पदाधिकारी होत्या. त्यांच्या इच्छेनुसार मृत्यूनंतर त्यांचे देहदान करण्यात आले आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.